लबाडाला निवडून द्यायचं नाहीये, ज्याने निवडून गेल्यानंतर पाच वर्ष परत वळून पाहिलं नाहीये, ज्या माणसाला मी इथे गावामध्ये स्वतःच्या घरात येऊ दिलं नाही, याच ग्रामपंचायतीमध्ये याच पहिल्या फ्लोअरवर माझा पाठलाग करत आलेलं माझं एकही गावातला ग्रामस्थ दादा बाहेर पडला नाही, चोरून लपून पाहत होते, कारण तो स्टार होता ना, त्यामुळे सगळेजण खिडक्यांमधून इकडून तिकडून पाहायचे. मी त्याला त्याच वेळी सांगितलं होतं, बाबा तुझा गोविंदा होणार आहे, तू कशाला या भानगडीत पडतो. पण दादा इथेच याच ठिकाणी, कारण मी देवाच्या दारात आहे. मी त्याला सांगितलं की हे काय तुला परवडणार नाही, मी एक परे अनुभव घेतलेला आहे, कशाला या फंदात पडतो. पण म्हणाला नाही ताई, बघा मी काय करेन. म्हटलं तुझा पक्ष तुला काय देणार आहे, तू काय घेणार आणि जनतेला काय देणार मला माहीत नाही. हे आजही त्याला विचारलं तर, तर निश्चितपणाने सांगतील का पाच वर्षापूर्वी ताईने हेच आणि माझ्या गावाने पाहिलंय की माझ्या घराकडे सुद्धा आपण नेलेलं नाही. याचं कारण असं होतं की माणसातला माणूस पाहिजे असतो, तो समाजाला ओळखणारा आणि समाजाची नाळ ओळखून समाजामध्ये मिसळणारा माणूस पाहिजे असतो, शेतकऱ्यांचं हित जाणणारा माणूस पाहिजे असतो, सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस पाहिजे असतो. आणि म्हणून मिळाली संधी, सगळ्या आमदारांनी निवडून दिलं, सगळ्या आमदारांना पवारांनी तशी तंबीच दिली होती, परंतु त्यावेळी त्याने मला तसंच सांगितलं होतं. पण मोहे दिलीप मोहिते यांनी मला गेल्या वर्षी मी विचारलं का बहिणाबाई बहिणाबाई म्हणताय का हो, ते ऑफिस ओस पडलंय तुमचं रस्त्यावरचं, ते कोल्ह्यांच्या ऑफिसच्या तिथे कोणीच दिसत नाही, असं कसं तुम्ही खासदाराचं ऑफिस तिथे कुत्रा पण बसलेलं दिसत नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं, ताई ज्या वेळेला निवडून दिलं ना त्यावेळेला जरा आमच्यावर सगळ्यांना जबाबदारी दिली होती निवडून आणण्याची, म्हणून आम्ही निवडून आणला होता, पण तो लईच घुसायला लागला आणि त्याची घुसखोरी थांबवण्यासाठी आम्ही त्याला रोख लावला. माझं म्हणणं एवढाच होता, वाणी साहेब, रोख जरी सगळ्या आमदारांनी लावला असेल तर तू जनतेने निवडून दिलेला होता, जनतेने तुला मतदान केलं होतं, तू जनतेसाठी महिन्यातून एक दिवस जरी आपापल्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये मिसळला असता, नसता रुपया दिला तसाही कुठे दिला, आणि स्वतःचे पैसे ज्याला खर्च करता आले नाही, स्वतःचा निधी ज्याला वापरता आला नाही, अशा खासदाराची आपल्याला गरज नाही. आपल्याला खासदार कसा हवा? जो मोदी साहेबांना प्रिय आहे, जो मोदींच्या कक्षेत बसणारा आहे, जो वाटतोय की ह्या देशाचं हित जोपासणारा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.